आज सांगली येथे महायुती मित्रपक्ष व घटक पक्षाचे जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांच्या समवेत रविवारी दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी साडे अकरा वाजता खरे क्लब, धामणी रोड, सांगली येथे महायुती मेळावा घेण्यात येणार आहे. त्या संदर्भात पत्रकार बैठक झाली. महायुती मेळावा मोठ्या संख्येने घेण्याचा निर्णय उपस्थित सर्व पदाधिकारी यांनी घेतला. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष व महायुती जिल्हा समन्वयक निशिकांत भोसले पाटील दादा, भाजपा लोकसभा निवडणूक पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, सांगली लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक शिंदेबाबा, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष Mahendra Chandale, Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, भीमसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे आदी मान्यवरांसह सर्वच महायुतीमधील पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.
महायुतीच्या सोळा पक्षापैकी अकरा पक्ष या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत. सांगली जिल्ह्यामधील अकरा पक्षाचा महायुतीचा मेळावा चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खरे क्लब इथं आयोजित करण्यात आलेला आहे. ही माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. अकरा पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी आजच्या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित होते. महायुतीचा हा मेळावा हा कार्यकर्त्यांना निश्चितपणानं गेल्या पावणे दोन वर्षामध्ये राज्य शासनाने केलेले कामकाज आणि विकासाच्या दृष्टीनं या जिल्ह्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचं अंमलबजावणी कशी झालेली आहे किंबहुना त्या योजना कशा पद्धतीने भविष्यात राबवणं गरजेचं आहे याची माहिती देण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. नाही, आता कुठे आमचा मुख्य प्रतिस्पर्धी जो आम्ही मानतोय तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जो शरद पवार साहेबांचा गट आहे, त्याचबरोबर उद्धव साहेबांचा सेना उबाठा आणि काँग्रेस पक्ष,
महापालिका हं.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हां.
त्यातील अनेक पदाधिकारी यायला इच्छुक आहेत, ते योग्य वेळी तुम्हाला ते समजेल.
लोकसभेची काय तयारी सुरू आहे का?
आमचा पक्ष निवडणूक झाला, भारतीय जनता पार्टीकडून भूमिका या ठिकाणी मांडत असताना आमच्या पक्षाची निवडणूक झाली की दुसऱ्या दिवसापासून आमच्या निवडणुकीची तयारी असते.
उमेदवारांची नावं वगैरे काय?
राष्ट्रीय पातळीवर उमेदवार आमचे फायनल होत असतात, त्याला अनेक निकष त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळं ते आपल्याला लवकरच त्या संदर्भात उमेदवाराची घोषणा राष्ट्रीय पातळीवरून होत असते. सरकार आल्यापासून ज्या योजना राबवल्या गेल्या त्या सगळ्या योजनांची माहिती आपल्यामार्फत त्या मेळाव्यामध्ये देणं, सर्व कार्यकर्त्यांना निवडणुकीची तयारी करणं आणि निवडणुकीला सामोरं जात असताना एकसंघपणाने महायुती म्हणून पुढे जाणे हा त्या मेळाव्याचा उद्देश आहे.
आता सत्तेचं समान वाटप आहे का घटक पक्षात?
सत्तेचं वाटप ज्याचा हिस्सा जेवढा आहे तेवढं वाटप निश्चितपणे झालेलं आहे. या जिल्ह्यामध्ये तर सगळ्यांना जेवढं सूत्र आहे त्या सूत्राप्रमाणे वाटप झालेलं आहे.
जिल्हा नियोजन समिती नाही अद्याप.
जिल्हा नियोजन समितीची शिफारस माननीय पालकमंत्री महोदयांनी राज्य शासनाकडे केलेली आहे. कलेक्टर साहेबांनी ते पाठवलं आहे. अगदी थोड्याच दिवसामध्ये ते त्या ठिकाणी गॅजेट होऊन येईल.